शुभ रात्री सर्वांना. तर चला, आपल्या आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा मेनू काय आहे, आजची रेसिपी, आजचं जेवण हे बघा मस्तपैकी. आज संडे स्पेशलमध्ये अंड्याची भुर्जी आणि अ, चमचा कुठे आहे रे? हे मी म- बनवलं होतं सकाळ सकाळ मटकीचं कालवण. गरम आहे, गरम आहे. हम्म. आणि रोटी तूप लावून आणि राईस. तर ह्या थाळीमध्ये पण तसंच आहे. हे बघा, मटकी, भात आणि रोटी आणि त्या राईस त्याच्यामध्ये ज्वारीची भाकरी, अंड्याची भुर्जी आणि मटकीचं कालवण. तर हे असं आहे आजचं जेवण आणि सगळ्यांनी या जेवायला मस्तपैकी. हा हे का. तर चला या जेवायला सगळ्यांनी. आज आज सकाळी तर ही केली मटकीची भाजी, आत्ता केली अंड्याची भुर्जी आणि ज्वारीची भाकरी आणि राईस. हम्म, कसं वाटलं जेवण? घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हाय करते.
हाय.
<laughs> अच्छा, नाही, आता करा. हाय करते.
हाय.
काय नाही, काय नाही, छान आहे. घरात असंच असतं. तर या सगळ्यांनी जेवायला.